महाराष्ट्रामध्ये अनेक प्राचीन आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा परंपरा आहेत. त्याच परंपरेमध्ये असणारे एक ऐतिहासिक नगरी व प्राचीन नगरी असणारे व श्रीकृष्ण महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली व चक्रपाणी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं परम परमपरमेश्वर असणारे श्री चक्रपाणी महाराज आणि श्रीकृष्ण महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली पुण्यक्षेत्र म्हणजेच फलटणची फलटण दक्षिण काशी होय. या दक्षिण काशीमध्ये एक प्राचीन अशी परंपरा आहे. ही परंपरा म्हणजे डोक्यावरती पितळे घोडे घेऊन त्या घोड्यांची नगर प्रदक्षिणा काढली जाते. या यात्रेस घोड्याची यात्रा असे देखील म्हणतात.
सर्वांचं स्वागत. तर आज आपण आलो आहे फलटण येथे होत असलेल्या घोड्याच्या यात्रा पाहण्यासाठी. तर ही यात्रा अतिशय सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी यात्रा आहे. अ, अनेक महाराष्ट्रात परंपरा, त्या परंपरेपैकी असलेली ही घोड्याची यात्रा आज आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया.
घोड्याच्या यात्रेची मुख्य सुरुवात होते चैत्र पौर्णिमेपासून ते चैत्र वद्य पंचमीपर्यंत ही यात्रा सुरू असते. तर श्रीकृष्ण मंदिर ते आबासाहेब मंदिर रोज रात्री आठ ते अकरा या दरम्यान छबिना काढला जातो आणि डोक्यावरून घेऊन पितळी घोड्यांची मिरवणूक काढली जाते. ही अतिशय प्राचीन आणि परंपरा असलेले हे एक वैशिष्ट्यपूर्ण अशी यात्रा आहे. तर मंडळी, ही यात्रा पाहण्यास आपण देखील विसरू नका आणि या यात्रेला देखील आपण देखील नक्की या. त्याचप्रमाणे या यात्रेमध्ये एक असे एक आणखीन वैशिष्ट्य आहे की ज्या लोकांना भूतबाधा, पिशाच झालेले अशा लोकांचे देखील या ठिकाणी या यात्रेमध्ये देव त्यांना शिक्षा देण्याचे काम करतो असे देखील सांगण्यात येते. तर असेच हा एक परंपरा आहे. ही परंपरा मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकत नाही, मात्र पालखीचा संपूर्ण प्रवास दाखवणार आहे. तर पालखीमध्ये श्रीकृष्ण महाराजांची मूर्ती ठेवून मु आणि पालखी मो मोरे पितळी घोडे यांची मिरवणूक नगर प्रदक्षिणे काढली जाते. तर ही अनेक वर्षांची प्राचीन परंपरा आहे. तर आपण घेऊया श्रीकृष्ण महाराज यांच्या पालखीचे दर्शन. त्याचप्रमाणे या यात्रेसाठी महाराष्ट्रातून व महाराष्ट्राबाहेरून देखील अनेक भाविक येत असतात.
मुख्य घोडा यात्रेची सुरुवात वैद्यपंचमीला राज राजकीय व मान्यवरांच्या हस्ते महास्थानाची पूजा करून मुख्य यात्रेस प्रारंभ होतो आणि दुपारी एक वाजता घोड्याची यात्रा नगरप्रदक्षिणेसाठी मार्गस्थ होत असते. त्याचप्रमाणे या यात्रेमध्ये अनेक लोक किंवा भाविक भक्तगण श्रीकृष्ण महाराजांच्या पालखीवरती गुलाल खोबऱ्याची उधळण अतिशय आनंदाने आणि नवस्फूर्ती देखील अनेक भाविक या ठिकाणी करत असतात. श्रीकृष्ण महाराज मंदिराला आणि तसेच आबासाहेब मंदिर यांना राज्य आश्रय देखील आहे. तर मुख्य यात्रेला मंडळी सुरुवात झालेली आहे. तर हे आपण आपल्यासमोर पाहू शकता की मानाचे मानकरी पितळी घोडे घेऊन आता नगर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झालेले आहेत. त्याच पाठीमागे आपल्याला श्रीकृष्ण महाराजांची पालखीचे देखील दर्शन होणार आहे. तर ही यात्रा मंडळी आबासाहेब मंदिर ते श्रीकृष्ण महाराज मंदिर या दरम्यान निघते. त्यानंतर पुढे ही यात्रा बाणगंगा नदीच्या म्हणजेच श्रीकृष्ण महाराजांचे तिसरे अवतार चक्रपाणी महाराज मंदिर यांचे जे बाणगंगा नदीच्या ठिकाणी मंदिर आहे या मंदिरासमोर जाऊन यात्रा संपन्न होत असते. तर घोड्याची यात्रा अनेक वर्षां प्राचीन परंपरा आहे. तर काही भाविक पितळी घोडा घेऊन जेजुरीला चाललेले असतात. तर हा घोडा डोक्यावर घेऊन आले असता मुक्कामासाठी श्रीकृष्ण मंदिर या ठिकाणी ते भाविक थांबले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुढील प्रवासासाठी ते भाविक निघाले असता तो घोडा काही केल्या उचलला गेला नाही आणि मात्र अनेक हे केले पण मात्र तो घोडा काही करून उचलला गेला नाही. तो घोडा
बघू शकता घोड्याची यात्रा चालू झालेली आहे.
मठपती समाजातील एका
आपण घोड्याची यात्रा पाहत आहात. आपल्या पाठीमागे पालखी देखील दिसत आहे.
मुलाने उचलला आणि श्रीकृष्ण मंदिरामध्ये नेऊन ठेवला.
हे बघू शकता पालखी आहे.
आज तागायत ही परंपरा तेव्हापासून घोड्याची यात्रा प्रारंभ झाली असे देखील सांगण्यात येते. त्याचप्रमाणे मठपती घराण्यातील या घोड्याला या यात्रेदरम्यान खांद्यावर घेण्याचा मान देखील आहे. यात्रेच्या पूर्वसंध्येला म्हणजे छबिना काळामध्ये अनेक धार्मिक विधी देखील मंदिरांमध्ये सुरू असतात.
ही मंडळी ही एक आगळीवेगळी यात्रा आहे. तर या यात्रेला देखील आपण नक्की या आणि या यात्रेचा आनंद आपण देखील नक्की घ्या. mahanubhav panth यांची दक्षिण काशी अशी ओळख असणाऱ्या फलटण नगरीमध्ये ही यात्रा प्रत्येक वर्षी वद्य चैत्र वद्य पंचमीला भरत असते. तर अनेक भाविक आपल्याला श्रीकृष्ण महाराजांची जितकी सेवा करता येईल तितकी सेवा अनेक मंडळे व अनेक भाविक करत असतात. तर उन्हाची तीव्रता या यात्रेच्या काळादरम्यान असते, त्यामुळे या ठिकाणी अनेक भाविक सरबत, कोकम सरबत, थंडाई असे अनेक थंड पदार्थ वाटप देखील करत असतात. तर घोडा यात्रा आता ही कृष्ण मंदिराकडे मार्गस्थ होत आहे. गोपालकृष्ण महाराज यांच्या जयघोषामध्ये या यात्रेची
त्या बिल्डिंगवर जायचं समोरच्या त्या लेडीज थांबल्या तिथे जातील का जाऊन आपल्याला? बरं चला.
मार्गक्रमण चालू असते. अतिशय आनंद आणि उत्साहामध्ये पार पडणारी ही यात्रा आपण आपल्यासमोर पाहत आहे. आपल्यासमोर जे दिसत आहे ते श्री श्रीकृष्ण मंदिर आहे. थोड्याच वेळामध्ये घोडा यात्रेचे या ठिकाणी आगमन होणार आहे. तर आपल्यासमोर पाहू शकता की पालखी आणि घोडे या ठिकाणी येत आहेत. तर हाच तो नवसाचा घोडा आहे. तर आता आपण आमच्या फॅमिलीसोबत पालखीचे पुन्हा एकदा दर्शन आपण श्रीकृष्ण महाराज मंदिर या ठिकाणी आपल्याला मी दाखवत आहे. तर आता इथून पुढे पालखी पुन्हा एकदा बाणगंगा नदीकडे नवसाचा घोडा घेऊन पुढे चाललेली आहे. तर मंडळी, आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल.